यासोबत प्रधानमंत्री सूर्यघर योजना, या योजनेत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. आतापर्यंत आपण दोन लाख चोवीस हजार घरगुती ग्राहकांना आठशे अठ्ठावन्न मेगावॅटपेक्षा जास्त क्षमतेचे rooftop solar या ठिकाणी लावलेले आहेत आणि दीड हजार कोटीहून जास्त सबसिडीचा लाभ देखील त्यांना दिला आहे. आता यातल्या कोणालाही एक रुपयाही बिल विजेचं भरावं लागत नाही. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत तीस लाख घरं आपल्याला केंद्र सरकारने दिली आहेत. या प्रत्येक घरावर rooftop solar लावण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या तीस लाख कुटुंबांना पुढे विजेचं बिल येणार नाही, त्यांना मोफत वीज मिळेल. आणि एवढंच नाही तर नुकतंच मंत्रिमंडळाने शून्य ते शंभर युनिट वीज वापरणाऱ्यांना मोफत वीज मिळावी म्हणून जे सत्तर टक्के आपले ग्राहक आहे, एक राज्याची योजना तयार केली आहे स्मार्ट या नावाने, महाराष्ट्र ऑफसाईक rooftop solar. या योजनेच्या अंतर्गत आपण राज्याची सबसिडी देऊन त्यांना rooftop solar देतोय. यातल्या पहिल्या टप्प्यामध्ये पाच लाख ग्राहकांसाठी सहाशे पस्तीस कोटी रुपयाची राज्य योजना मंत्रिमंडळाने मंजूर केलेली आहे. आपला प्रयत्न आहे की घरगुती विजेचा वापर करणाऱ्या जास्तीत जास्त लोकांना सोलर देऊन त्यांना विजेच्या बिलापासून मुक्ती द्यायची, त्या दृष्टीनं हे काम आपलं चाललेलं आहे. ट्रान्सफॉर्मर आणि वितरण रोहित्र या संदर्भातही काही लोकांनी मुद्दा मांडला. आपल्याला कल्पना आहे की नादुरुस्त रोहित्र दुरुस्त करण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणात जवळपास दोन हजार चारशे सतरा एजन्सी नियुक्त केलेल्या आहेत आणि पंचवीस सव्वीस या कालावधीमध्ये आपण आठ हजार सातशे सदतीस जे काही नादुरुस्त रोहित्र होते ते सुधरवणे आणि आठ हजार सातशे सव्वीस वितरण रोहित्र बदलण्याची कारवाई देखील केलेली आहे. यासोबत जवळपास दहा हजार चारशे थ्री फेज वितरण रोहित्रांचा साठा आता आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे कुठेही डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर आता नाही, ते फेल झालं म्हणून आठ आठ दहा दहा दिवस लोकांना थांबावं लागणार नाही, अशा प्रकारचा प्रयत्न आपण केला आहे. या ठिकाणी ऑइलच्या संदर्भात वगैरे आता सांगून आपला मी वेळ घेत नाही. निरंतर योजनेच्या संदर्भात यापूर्वी मी बोललेलो आहे, ते सांगत नाही. आर डी एस एसमध्ये मोठ्या प्रमाणात जे काम चाललेलं आहे ते सांगून आपले आपलं मी आता वेळ या ठिकाणी घेत नाही. पण ऊर्जा क्षेत्रामध्ये अतिशय क्रांतिकारी अशा प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. अर्थात पुढचे तीन चार वर्ष इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये खूप काम आपल्याला करावं लागणार आहे, कारण ज्या पद्धतीनं आपली विजेची मागणी वाढलेली आहे तेवढ्याच वेगानं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आणि ट्रान्समिशन इन्फ्रास्ट्रक्चर हे आपण तयार करू शकलेलो नाही. त्यामुळे वीज उपलब्ध आहे, पण हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर याचा ॲडिक्वसी प्लॅन झाला, त्याचा टायअप झाला, पैशाची उपलब्धता झाली, त्याचे टेंडर झाले आहेत. आता ह्याचं एक्झिक्युशन करण्याकरता पुढच्या तीन वर्षामध्ये फेजमध्ये हे इन्व्हिट या ठिकाणी होईल आणि या महाराष्ट्राला अतिशय दर्जेदार अशा प्रकारची वीज या ठिकाणी स्वस्तात देण्याचं काम हे या राज्य सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे करण्यात येईल.